परिवाराचे सर्वासर्व श्री pravinpujari सर यांना वंदन, शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि परिवारातील कळत नकळत मला गझल शिकवणाऱ्या सगळ्या बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी एक ही <clears throat> कालच आपण शिक्षक दिन साजरा केला आणि म्हणूनच मी ही एक गझल सादर करत आहे. गझलेचं नाव आहे क्रांती मशाल होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेण्यासाठी अतिशय कष्ट केले आणि शिक्षण घेऊन त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी सगळा समाज शिक्षित कसा होईल याच्याकडे कटाक्षाने लक्ष दिले. त्याकरिता मी हे त्यांना समर्पित मी ही गझल करत आहे. तर गझल सादर करते. क्रांती मशाल होती. पाटी नव्हेच हाती क्रांती मशाल होती. पाटी नव्हेच हाती क्रांती मशाल होती. शाळेत पावले ती क्रांती मशाल होती. शाळेत पावले ती क्रांती मशाल होती. तोडून बंद सारे रणशिंग फुंकले तू. तोडून बंद सारे रणशिंग फुंकले तू. ती पार उंबऱ्याची क्रांती मशाल होती. ती पार उंबऱ्याची क्रांती मशाल होती. गेला विलायतेला, गेला विलायतेला लांबून सात समुद्रा. गेला विलायतेला लांबून सात समुद्रा. शाळा प्रवेश नाही, ते शाळा प्रवेश नाही क्रांती मशाल होती. लढलास फार भीमा, लढलास फार भीमा घेऊन वार सारे. लढलास फार भीमा घेऊन वार सारे. हे ते संविधान नाही क्रांती मशाल होती. ते संविधान नाही क्रांती मशाल होती. 22 तू प्रतिज्ञा, 22 तू प्रतिज्ञा आम्हा दिल्यास जेव्हा. 22 तू प्रतिज्ञा आम्हा दिल्यास जेव्हा. धम्माश धम्माश तू शरण हे, धम्माश तू शरण हे क्रांती मशाल होती. धम्माश तू शरण हे क्रांती मशाल होती. मी जन्मले जरी पण, मी जन्मलो जरी पण मरणार हिंदू नाही. मी जन्मलो जरी पर मरणार हिंदू नाही. हे येवल्यात म्हणणे, हे येवल्यात म्हणणे क्रांती मशाल होती. पाटी नव्हेच हाती क्रांती मशाल होती. पाटी नव्हेच हाती क्रांती मशाल होती. शाळेत पावले ती क्रांती मशाल होती. शाळेत पावले ती क्रांती मशाल होती. धन्यवाद.